आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नागठाणे येथे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या दुर्गा दौडीचे उत्साहात सांगता. नागठाणे, तालुका पलूस येथे नवरात्री उत्सवानिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि शिवभक्त यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या 9 दिवसांच्या दुर्गा दौडची गुरुवारी उत्साहात सांगता झाली. शारीरिक सुदृढता, राष्ट्रप्रेम आणि स्त्री शक्तीचा जागर या त्रिसूत्री उद्देशाने आयोजित केलेल्या या दौडला तरुणाईचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून रोज पहाटे दुर्गा दौडला सुरुवात होत होती. तरुण तरुणी पारंपरिक वेशभूषा परिधान करून या दौडमध्ये सामील होत होते. नागठाणे येथील छत्रपती शिवाजी महाराज ग्राम सचिवालय येथून सुरू होणारी ही दौड संपूर्ण गावाची प्रदक्षिणा पूर्ण करत होती. दौड दरम्यान जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून जात होता, ज्यामुळे एक उत्साहाचे आणि राष्ट्रभक्तीचे वातावरण निर्माण झालं होतं. या उपक्रमात गावातील महिलांनी पारंपरिक हिंदू सणांचे देखावे साकारले. तसेच या उपक्रमात तरुण तरुणींचा सहभाग लक्षणीय होता. विशेषतः तरुणींची उपस्थिती लक्षणीय होती आणि त्यांनी मोठ्या उत्साहाने दौड पूर्ण केली. हा प्रेरणादायी उपक्रम केवळ धार्मिक उत्साहच नव्हे, तर आरोग्य आणि राष्ट्रभक्ती या मूल्यांची रुजवणूक करत होती. पलूस सहकारी बँकेचे चेअरमन माननीय श्री वैभवराव वसंतरावजी सूर्यवंशी पुदाले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पलूस शहर काँग्रेस माननीय वसंतरावजी पुदाले दादा मित्र मंडळ, पलूस, जिल्हा सांगली. वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा व सत्कार समारंभ आणि मराठवाडा पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य संकलन सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 ते 9 पर्यंत. ठिकाण वसंतरावजी पुदाले दादा सभागृह, समर्थ स्कूल, आमनापूर रोड, पलूस.